हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, कोणत्या शहराला सात टेकड्यांचे शहर म्हणतात? Option A Chile, B France, C Rome, D Dubai. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे option C Rome. City of seven hills हे शीर्षक रोमला सूचित करते, ज्याची स्थापना सात टेकड्यांवर झाली होती. प्रश्न दुसरा आहे, जगात सर्वोत्तम आंब्याचे उत्पादन कोणत्या देशात होते? Option A Bharat, B America, C Peru, D France. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भारत. भारत हा जगातील अग्रगण्य आंबा उत्पादक देश आहे, जो दरवर्षी अंदाजे चोवीस पॉईंट सात दशलक्ष टन आंबा उत्पादन करतो. भारतात सर्वाधिक आंब्याचे उत्पादन होते. प्रश्न तिसरा आहे, कोणता प्राणी आकाशाकडे बघू शकत नाही? ऑप्शन ए कुत्रा, बी हरिण, सी डुक्कर, डी गेंडा. फ्रेंड्स, तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी डुक्कर. डुक्कर थेट आकाशाकडे पाहणे शारीरिकदृष्ट्या अशक्य आहे. ते त्यांच्या मानेच्या स्नायू आणि मणक्याचे शरीरशास्त्र आहे, जे त्यांच्या डोक्याची हालचाल मर्यादित करते आणि त्यांना पूर्णपणे वरच्या दिशेने पाहण्यास प्रतिबंधित करते. प्रश्न चौथा आहे, कोणत्या प्राण्याचे फुफ्फुस सर्वात मोठे असते? ऑप्शन ए जिराफ, बी हत्ती, सी उंट, डी व्हेल मासा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी व्हेल मासा. जगातील सर्वे सर्वात मोठे फुफ्फुस व्हेल मासा बालेओनोप्टेरा मस्कुलसचे आहे. त्याच्या दोन फुफ्फुसांचे एकत्रित अंदाजे पाच हजार लिटर हवेची एकूण क्षमता आहे. त्या अत्यंत कार्यक्षम त्यांची प्रचंड फुफ्फुसे त्यांना इनहेल केलेल्या हवेच्या नव्वद टक्के पर्यंत व्हेलच्या रक्तप्रवाहात स्थलांतरित करू शकतात. प्रश्न पाचवा आहे, भारतातील कोणते राज्य सर्वाधिक कर भरते? Option A Gujarat, B Uttar Pradesh, C Maharashtra, D Madhya Pradesh.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी महाराष्ट्र. देशात सर्वाधिक करदात्यांची संख्या महाराष्ट्रात आहे आणि सुमारे चार पॉईंट पंचवीस लाख कोटी कर भरतात. यामध्ये व्यक्तींनी भरलेला आयकर तसेच कॉर्पोरेट कर महसूल या दोघांचाही समावेश होतो. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व तुमचे किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.